नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता मित्रांनो उन्हाळा कंप्लीट झालेला आहे, आता पावसाळा सुरू होईल. तर पावसाळा सुरू होण्यापूर्वी मित्रांनो आपल्याला आपल्या पशुधनाला डिवर्मिंग करणं गरजेचं आहे, म्हणजेच जंताचा डोस करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती कशा पद्धतीने डिवॉर्मिंग करतो किंवा कशा पद्धतीने जंत निर्मूलन करतो याविषयी आता सविस्तर व्हिडिओ असणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल माहिती संपूर्ण कळेल. आणि मित्रांनो, एक विनंती, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे बेलचं जे आयकॉन आहे ते ऑलचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून आपला व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, दूध व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गायींचं जंत निर्मूलन करणं. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न असतात का जंत निर्मूलन कधी करायला पाहिजे, कोणत्या औषधं करायला पाहिजे, याबाबत बऱ्याचशा गोष्टीत संभ्रमावस्था आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती ज्यावेळेस जंत निर्मूलन करायचं असतं त्यावेळेस आपण अगोदर काय करतो तुम्हाला ते मी डिटेल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण चांगल्या कंपनीचं त्या गायींसाठी आपण चांगल्या कंपनीचं लिव्हर टॉनिक घेऊन येतो. साधारणतः रोज पन्नास एम एल असं सुरुवातीला ज्या दिवशी आपल्याला जंत निर्मूलन करायचं आहे त्याच्या तीन दिवस अगोदर आपण सर्व गायी, लहान मोठे जे असन गायी वासरं सगळ्यांना आपण ते पन्नास एम एल या प्रमाणात त्यांना लिव्हर टॉनिक देतो चांगल्या कंपनीचं. मार्केटमध्ये बऱ्याचशा चांगल्या कंपन्या आहे, त्या तुम्ही लिव्हर टॉनिक देऊ शकतात. तर तीन दिवसानंतर मित्रांनो, ज्या दिवशी आपल्याला जंत निर्मूलन करायचे, औषध द्यायचे, त्याच्या आदल्या दिवशी आपण त्या गायींचे वजन घेतो टेपच्या सहाय्यानं. जे मार्केटमध्ये आता गायांचे वजन करण्याचे टेप आहे त्या टेपना वजन घेतो, ते एका कागदावर आपण लिहून काढतो आणि प्रत्येक गायीच्या टॅग समोर त्या गायीचं वजन असतं आणि त्या वजनानुसार आदल्या दिवशी आपण एका पेपरवरती कागदावरती त्या गायांचे वजन आणि त्या गायीचा निघालेला जंताचा डोस आपण ॲक्युरेट देतो. आता ॲक्युरेट डोस दिल्यामुळे मित्रांनो काय होतं, आपल्या बऱ्याचशा गोठ्यांमध्ये आपल्या डेअरी फार्मवरती सर्वच गायी एकसारख्या वजनाच्या नसतात. आता जंत निर्मूलन करताना शास्त्र सांगतं की गायीच्या वजनानुसार आपल्याला डिवॉर्मिंगचं औषध गायीला दिलं पाहिजे. त्यामुळे आपण जो मार्केटमध्ये टेप मिळतो गाईचं वजन करायचा, त्या टेपच्या सहाय्याने आपण गाईचं वजन घेतो आणि वजन घेऊन त्यानुसारच तो डोस आपण ठरवतो. आता मार्केटमध्ये बरेचसे प्रेग्नन्सी सेफ औषध आहे. तर मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये जे अल्माबार येतं हे प्रेग्नन्सीसाठी चालत नाही.
तर आपल्याला जे प्रेग्नन्सीसाठी सेफ आहे अशाच औषध आपल्याला निवड करावं लागते. तर त्यामध्ये मित्रांनो आपण फास्मन डी एस घेऊ शकतो, त्यामध्ये आपण ओझोसॉल आहे, त्यानंतर आपण इंडोरेट आहे. वेगवेगळे आपण पहिलं काय जंताचं औषध दिलं होतं त्यानुसार आपल्याला दरवेळेस कंपनी ही बदलून घ्यायची आणि कंटेन त्याच्यातला महत्त्वाचा तो कंटेन सुद्धा आपल्याला दरवेळेस वेगळा आला पाहिजे. आता पावसाळ्यापूर्वी आपल्याला जंत निर्मूलन करणं खूप गरजेचं आहे, कारण मित्रांनो पावसाळ्यामध्ये अनेक बॅक्टेरियल लोड वाढतो, अनेक जीवजंतूचा संसर्ग होतो. त्यामुळे आपल्याला पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वीच, आत्ता हा मे महिना चालू आहे, तर आपण साधारणतः एक जूनच्या आसपास हा जंताचा डोस हा गायींसाठी करणार आहे. तर मित्रांनो आपण त्यांना डेवर्मर चांगल्या कंपनीचं चांगला कंटेन आपल्याकडे मागचं रेकॉर्ड पाहिजे, आपण कोणता कंटेन दिला आहे आणि त्यावेळेस हा आपण दुसरा कंटेन हा बदलून द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या गायींचं जंत निर्मूलन हे चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे आणि त्यांच्या पोटातले जंत हे मेले पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला गायांचा दूध वाढण्यामध्ये होतो मित्रांनो. आणि त्याचबरोबर मित्रांनो जंत निर्मूलन केल्यामुळं आपल्याला गाया हिटवर येण्यासाठी किंवा गाई माजवर येण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो, कारण गाईच्या पोटात जर जंत असेल तर गाई माजावर लवकर येत नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जंत निर्मूलन या औषधाचा उपयोग होतो. तर आणि त्याच पद्धतीने मित्रांनो जंत निर्मूलन केल्यामुळे बऱ्याचशा गायांचं आता दूध पावसाळ्यामध्ये कमी होतं, तर ते फार कमी होऊ नये किंवा तिची जेवढी कॅपॅसिटी त्या गाईची तेवढं दूध त्या गाईनं आपल्याला दिलं पाहिजे. याकरता आपण पावसाळ्यापूर्वी जंत निर्मूलन करीत असतो, दरवर्षी करीत असतो. दरवर्षी दर तीन महिन्यांना आपण हे जंताचं वेळापत्रक काटेकोरपणे पाळत असतो. तर मित्रांनो आपण आता जंत निर्मूलन करायचं कसं याविषयी तुम्हाला मी माहिती आता सांगतो. तर मित्रांनो ज्या दिवशी आपल्याला जंताचं औषध द्यायचे त्या दिवशी आम्ही काय करतो, साधारणतः आता आपला चारा आणि खाद्य देण्याचा वेळ आहे सकाळी सहा साडेसहाची वेळ आहे आपली मिल्किंगची. सहा वाजता आपण मिल्किंग करतो आणि सहा वाजल्यानंतर त्यांना पशुखाद्य, चारा इतर फिडिंग करतो. तर मित्रांनो आपण पहाटे तीन वाजता उठून सर्व गाई बांधून घेतो. आपल्याकडं पेपरवरती त्या गायींच्या वजनानुसार टॅगनुसार सर्व माहिती आपण लिहिलेली असते, त्या पद्धतीने आपण त्यांना कॅल्क्युलेशन करून जंताचे औषध पाजत असतो. तर मित्रांनो आपण जंताचं औषध दिल्यानंतर कमीत कमी तीन तास त्या गायींना आपण काही खायला घालायचं नाही, जेणेकरून ज्यावेळेस आपण त्या गाईला पशुखाद्य देऊ, चारा देऊ, त्यावेळेस त्या चाऱ्याबरोबर आणि पशुखाद्याबरोबर ज्यावेळेस गाय ती शेण टाकते त्यावेळेस जंत हे बाहेर आले पाहिजे. आणि मित्रांनो, कोणताही डिवर्मर दिल्यानंतर साधारणतः एक दोन तीन दिवसानंतर किंवा लगेच दुसऱ्या दिवशी सुद्धा त्या गाया पातळ जुलाब करू शकत्या. याचं कारण म्हणजे ज्या गायीमध्ये जेवढं जंताचं प्रमाण असेल तेवढी गाय ती जंत पातळ जुलाब करू शकते. त्यामुळे कुठल्याही घाबरून जायचं नाही. येत्या येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये ते जुलाब नॅचरली बंद होऊन जाते आणि याचा फायदा म्हणजे परत तुमच्या गायी चारा चांगल्या पद्धतीने खाऊ शकते आणि खाल्लेल्या चाऱ्याचा उपयोग आपल्याला दूध उत्पादनामध्ये होऊ शकतो. त्यामुळं मित्रांनो, जंत निर्मूलन करणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण पहाटे तीन वाजता उठून एक दिवस उठायचे, काय अडचण नाही, आपला हा व्यवसाय. तर पहाटे तीन वाजता उठून तीनच्या आतमध्ये आपण सगळं गायी बांधून आणि त्यांना बरोबर प्रत्येक गायीच्या वजनानुसार ढोस आपण मोजून मापून त्या गायींना आपण देतो. आणि त्यानंतर पुढले तीन दिवस आपले जे राहिलेलं लिव्हर टॉनिक आहे ते तीन दिवस आपण पुढं त्या गायींना पन्नास पन्नास एम एल लिव्हर टॉनिक हे देत असतो. त्यामुळं मित्रांनो, आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती आपण अशा पद्धतीनं गायांचं जंत निर्मूलनाचा करीत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली निश्चित आपल्याला कॉमेंटमध्ये सांगा आणि तुमचे काही प्रश्न असेल ते कॉमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारालच. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.